नमस्कार, आज आपण संत नामदेवांची अजून एक कथा ऐकणार आहोत. संत नामदेवांचे ज्या ठिकाणी कीर्तन चालायचे त्या ठिकाणी प्रत्यक्ष पांडुरंग यायचा नामदेवांचे कीर्तन ऐकण्यासाठी आणि स्वतः पंढरीचा पांडुरंग कीर्तनामध्ये दंग होऊन नाचायचा. अनेक अभंगांमध्ये आपण ऐकलं असेल की नाचू कीर्तनाच्या रंगी. एवढा मोठा अधिकार नामदेवांचा होता. एके दिवशी संत नामदेवांचे कीर्तन ऐकण्यासाठी ज्ञानेश्वर माऊली, सोपान, निवृत्तीनाथ आणि मुक्ताबाई आले होते. विठ्ठलाच्या मंदिरात नामदेवांचे कीर्तन सुरू झाले. हजारो लोक कीर्तनासाठी आले होते. काही वेळाने कीर्तन संपले. तिथे आलेल्या सर्व लोकांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या व त्यांच्या भावंडांच्या पाया पडल्या, परंतु नामदेव त्या ठिकाणी पाया पडले नाहीत, कारण त्या ठिकाणी नामदेवांना गर्व झाला होता की स्वतः पंढरीचा पांडुरंग माझ्या ताटात येऊन जेवण करतोय. प्रत्यक्ष देव आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी हे सर्वजण आले आहेत, मग सर्वांपेक्षा मोठा मीच आहे असे त्यांना वाटले. त्यावेळी मुक्ताबाईंना राग आला. मुक्ताबाई नामदेवांना म्हणाल्या, नामदेवा, तुम्हाला गर्व झाला आहे. तुमचा अभिमान तुम्ही दूर करा, कारण तुम्हाला गुरु नाही. गुरुविना संतपण काय कामाचे? त्यांच्या भावंडांनी मुक्ताबाईंना शांत होण्यासाठी सांगितले, पण त्या काही शांत झाल्या नाहीत. त्या म्हणाल्या, नामदेवांमध्ये अनेक कमतरता आहेत. त्यांना गुरु तर नाहीच आणि ते ज्ञानाचे सुद्धा पक्के नाहीत. पण हे तपासायचं कसं? मग त्या ठिकाणी संत गोरा कुंभार यांना मुक्ताबाईंनी बोलवले व त्यांना सांगितले की इथे असलेल्या सर्व संतांना तुम्ही तपासून पहा की ते कच्चे आहेत की पक्के आहेत. त्यासाठी संत गोरा कुंभार यांनी एक धपाटणे आणले. त्यांनी ते धपाटणे सर्वांच्या डोक्यावर मारायला सुरुवात केली. ज्ञानेश्वर माऊलींच्या सुद्धा डोक्यात त्यांनी धपाटणे मारले. निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई सर्वांच्या डोक्यात त्यांनी धपाटणे मारले. शेवटी संत नामदेव यांच्या डोक्यावर मारले आणि संत गोरा कुंभार म्हणाले की अरे, हे मडकं तर कच्चं आहे. ते मुक्ताबाईला म्हणाले, बाकी सर्व मडकी पक्की आहेत, पण हे मडकं कच्चं आहे. हे ऐकून संत नामदेवांना राग आला. त्यांना वाटले, स्वतः पंढरीचा पांडुरंग मला भेटायला येतोय आणि माझे ज्ञान कच्चे आहे असे कसे होऊ शकते? हा विचार करत दुविधा मनस्थितीमध्ये संत नामदेव पंढरीच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये गेले. त्यानंतर पुढे काय झाले, त्यांच्यामध्ये काय संवाद झाला हे आपण पुढील गोष्टींमध्ये ऐकूया. धन्यवाद.